हे हॅलो गाईस, सो आज आम्ही जमलोय माझ्या मामाच्या मेहंदीला. हा म्हणजे भाऊ आणि मी पण आहे इथेच. सो तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करतो. हॅपी न्यू इयर तुम्हा सगळ्यांना. आणि आज आपण बघू माझ्या मामाच्या मेहंदी फंक्शनमध्ये काय काय मजा आली. सो माझ्या व्लॉग पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग. ए मामा काय गोल गोल हसतोय बघ.
थोडे आहे अजून, आता कमी झालं पण.
वाव, ती दीदी मस्त मेहंदी काढते मामाच्या हातावर. वाव, भाऊ इथे बसला चॉकी खात. ए भाऊ, का चॉकी खातो रे तू? अरे मी पण ते चॉकलेट खातोय. काय गोल गोल चॉकलेट आहे, मस्त यम्मी यम्मी. ते कसे आहे ना, आम्ही खूप मस्ती करतो म्हणून आमच्याकडे काय पण देऊन देता खेळायला. ए मामीचे नाव आल बोलून आहे ना, म्हणून आल बोलून आल लिहिलंय आल मेहंदीमध्ये मामाच्या. चांगली लागली पाहिजे बरं का रे मामा तुझी मेहंदी, नाही बघस तू. नंतर माऊन त्यांनी पण मेहंदी काढून घेतली.
पुढच्या वर्षी होतील मग दहा वर्ष
मामाला साईडला करून दिलं, त्याच्या काही एवढं इम्पॉर्टंट नाही.
दावं लागेल का?
माऊचं सगळ्यांचं इम्पॉर्टंट आहे. वाव, किती छान मेहंदी काढली. वाव, ही झाली पूर्ण. वाव, किती भारी काढली ना. नंतर मंडपवाले आले डेकोरेशनला, पता पता करा आले, पक्कन करा कन्यांनो. म्हणजे मामाची मेहंदी आहे, काय तांपात चावलाय. बापरे बापरे, सगळं डेकोरेशन आणलं त्यांनी. वाव, किती मस्त आहे ना. पक्का पक्का नाव आले कन्यानो. चालू आहे काम यांचं. ए मामा मेहंदी दाखव. अरे बापरे, लांगून बी झालं का बाई. वाव, पक्का नावले ते फुलं नावले, नीट लावले. काय बघतोय रे तू? बाबा आले बघ का, बाबा बोलवतील. मग नंतर मी बोलून चालला गेलो. खाली सगळे बोलत होते मला, बोलते जाय बोलते जाय बोलते जाय. मी बोलून गमत बघत होतो. तेव्हा अरे पक्का पक्का यांचे काही हात चालत नाही बाबा. अरे वा, झालं वाटतं जवळपास थोडंसं झालं मेहंदी. वाव, किती छान वाटतंय नसते. नंतर आम्ही बसलो टाइमपास करायला इथे आणि मग चालू झाला कार्यक्रम. ए दीदी नाचते दोघी, नाचा गमत. तुम्हाला डान्स कसा वाटतो ते सांगा बरं का कमेंटमध्ये. नंतर बाकी सगळे नाचायला लागले. आजी, आई, माऊ सगळे नाचताय मस्त. तुम्ही पण नाचा या, सगळे गाणे मस्त एन्जॉय करा आणि आमच्यासोबत नाचा. तर त्याच्यासाठी व्लॉग पूर्ण बघा बरं का, नाचायचे असेल तर. पिली पिली नाच पोली, पिली पिली नाच. वाव, किती मस्त गाणी आहे ती. मी मला तर मग खूप मजा येते, मी तर खूप एन्जॉय करतोय सगळं मस्त गाणे डान्स.
बाजूच्या आजी पण मरेश नाचायला लागल्या त्या. आल्या वा, त्यांना जसे येते तसे ताय तरी करतायत त्या. बरोबर आहे म्हणा, ताय केलंच पाहिजे, आलं नाही आलं तरी चालतं. थोडंसं नवलदेवावर पण फोकस करून देऊ. ए नवलदेव. सो अशीच लग्नाची धमाल मस्ती बघातला, मामाची मेहंदी लग्न सगळं बघा, माझी व्लॉग पूर्ण बघा. तोपर्यंत मी मामाची मेहंदी कंप्लीट करून देतो ह्या दिदीला, तर काही जमत नाही. असेच माझ्यावर प्रेम करतला आणि माझी व्लॉग बघतला, सबस्क्राईब पण नक्की करा. Thank you. ए दीदी शला गणी मला घालू दे, तुला काही याच्या नाही. पुच ती तुझी मेहंदी पुच, मी घालतो मस्त मेहंदी. हां शलक शलक मला घालू दे.